रस्त्याचे काँक्रिटीकरण, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, लाईट, ग्रामस्थ नागरिकांचे असे अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. तसेच आज गावदेवी मंदिर जीर्णोद्धार मूर्ती प्रतिष्ठान सोहळा आयोजन करण्यात आले होते. पहिल्या दिवशी सकाळी आठ वाजता मूर्तीची मिरवणूक, सकाळी अकरा ते तीन मंदिराची वास्तू व देवाचे अभिषेक, तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी आठ ते बारा होम हवन व मूर्ती प्राणप्रतिष्ठा, तिसऱ्या दिवशी सकाळी अकरा ते तीन श्री सत्यनारायणाची महापूजा, सायंकाळी चार वाजता गावदेवी मंदिर लोकार्पण सोहळा, सायंकाळी पाच ते साडेसहा सामुदायिक हरिपाठ, सायंकाळी मुंबई शिवसेना उद्धव गटाचे खासदार संजय राऊत आणि कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचार रॅलीत भाजप आमदाराच्या पत्नी सहभागी. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड प्रचार रॅलीत सहभागी झाल्याने सगळ्यांच्या नजरा राजकीय खोळ्यात. अंबरनाथ गोरपे गाव येथे गावदेवी मंदिर व मूर्ती प्रतिष्ठान सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपसरपंच अंकुश पाटील यांच्या निवासस्थानी सेनेचे खासदार संजय राऊत यांनी भेट दिली. अंकुश पाटील यांनी गोरपे ग्रामपंचायतमध्ये अनेक विकास कामे केले आहेत. सहा ते नऊ कीर्तन संजीवनी ताई कृष्णा शिंदे यांचीही मनमाडवरून उपस्थिती होती. या धार्मिक सोहळ्याला सेनेचे खासदार संजय राऊत मिरवणुकीसह उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये काही नेतेमंडळींनीही उपस्थिती लावली होती. सुलभाताई गणपत गायकवाड, वैशाली दरेकर, राणे सुरेश, गोपीनाथ म्हात्रे, संतोष केणे तसेच ग्रामस्थ मंडळी निर्मला अंकुश पाटील, हनुमंत पाटील, हप्प राजेश महाराज पाटील, सुनील भोईर, गोटीराम पाटील, प्रवीण पाटील, गणेश पाटील, नवनीत पाटील इत्यादी उपस्थित होते. रवींद्र जाधव, अंबरनाथ.
ही पाच गावांची आमची ग्रामपंचायत आहे. माझे श्रीमान काका अंकुशजी पाटील यांना लहानपणापासून राजकारणामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये जाण्याचा एक योग होता का त्यांना लहानपणापासून वाटायचं की आपल्या गावाची विकास कामं झाली पाहिजेत आणि विकास कामाच्या माध्यमातून अनेक कामे ही मार्गी लागली पाहिजेत. मग त्यासाठी त्यांनी या राजकीय क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं आणि राजकीय क्षेत्रामध्ये पाऊल ठेवल्यानंतर ते स्थानिक असलेले जे गोरपे गाव आहे त्या गोरपे गावामध्ये त्यांनी अनेक काम विकास कामं केली, जेणेकरून कॉन्क्रीट रस्ता असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, रोड लाईटचा, किंवा इतर आजूबाजूला जी गावं आहेत त्या गावांशी संपर्क साधणारा एक रस्ता असेल.
त्यांचा लहानपणापासून एकच ध्येय होता की माझ्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला सुखी व्हावं आणि सुखी करण्यासाठी त्यांनी या क्षेत्रामध्ये ते गेलेले होते. आणि त्या ज्या वेळेला त्यांनी दोन वेळा निवडणूक लढवली आणि दोन वेळा निवडणूक लढवून त्यांनी मताधिक्याने ते निवडून आलेले. मताधिक्याने निवडून आल्यानंतर ते त्यांना माजी स उपसरपंच परत ते तिथे गेलेले. खरं म्हणजे त्यांनी आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कास धरलेली होती आणि शरद पवार पवारांच्या माध्यमातून माननीय श्री किसन कथोरे साहेब यांच्या गुरु गुरु बायच्यातून गुरुमंत्रातून त्यांनी जी शिकवण घेतली त्या शिकवणीतून त्यांनी अनेक विकास कामं केली आणि गेली पंधरा वर्षे माननीय श्री गणपतशेठ गायकवाड या क्षेत्रातले आमदार त्यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं केली.
गुरु म्हणतो.
पण लोकहिताचं काम करता करता त्यांना असं एक जीवनामध्ये वाटलं की मी येऊन एक पारमार्थिक क्षेत्रामध्ये माझा काहीतरी एक ठसा उमटावा आणि ठसा उमटवण्यासाठी त्यांनी मनामध्ये एक जिद्द धरली की माझ्या हातून आपल्या गावदेवी मंदिराचा भव्य दिव्य असं मंदिर व्हावं आणि त्या मंदिरासाठी आज त्यांनी स्वखर्चातून ह्या मंदिराचं काम पूर्ण केलेलं आहे. मग ज्या वेळेला मंदिराचं काम पूर्ण केलं त्यावेळेला त्यांना असं सुद्धा वाटलं की या मंदिराच्या उद्घाटनासाठी महाविकास आघाडीचे अनेक नेते आपल्याकडे यावं, जेणेकरून ह्या गावात काय समस्या ते असतील त्या सुद्धा त्यांना बघायला मिळतील. मग त्या माध्यमातून माननीय श्री शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांना सुद्धा आमंत्रित केलं गेलं. महाविकास आघाडीकडनं खासदार, ज्यांना आपण शिवसेनेची तोफ मानली जातो, सामन्याचे संपादक खासदार संजयजी राऊत साहेब हे इथे आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते या मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. ही अंकुश पाटील यांनी त्यांच्या कारकिर्दीत दिलेली ही एक पोच पावती आहे कामाची आणि त्यांच्या माध्यमातून अनेक महिला असतील, विधवा महिला असतील, अनेक संजय गांधी योजनेतून त्यांना पेमेंट सुद्धा चालू झालेलं आहे. अशी बरीच विकास कामं त्यांनी केलेली आहेत आणि त्यांचा राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी आपला एक प्रकारचा ठसा उमटवलेला आहे. आणि ज्या राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी ठसा उमटवताना पूर्ण गावाला एकत्र घेऊन सर्व ग्रामस्थांना, नवतरुण मंडळ, महिला मंडळ सर्वांचा विचार करून त्यांनी ही कार्यपद्धती पूर्ण केलेली आहे. असे आज मी हरिभक्तपरायण राजेश महाराज पाटील, अंकुश पाटील माझे काका, त्यांच्याबद्दल एवढी माहिती तुम्हाला देऊ शकतो.
संजय गांधीची कामं केली तेव्हा मी सदस्य सुद्धा नव्हतो ग्रामपंचायतचा. दोन हजार साली दोन हजार साली आम्ही म्हाताऱ्या लोकांना जे सा साठ वर्षाच्या पुढे विधवा बाईंना असे मी सव्वाशे लोकांना पगार चालू केली. गावातली वस्ती दोनशे दहा लाख घरांची वस्ती आहे. मी सव्वाशे घरात मी संजय गांधींना हे केला, निधी उपलब्ध करून दिली आणि त्यांची आत्तापर्यंत पगार त्यांची चालू आहे. त्याच्यानंतर मी सदस्य झाल्यानंतर मी एक ध्येय धरला का गावचा म्हणजे वचनपूर्वक काम असा एक लेखी मी काढला की ही गावची जी कामं आहेत, रस्ते असो, पाणी असो, गटर असो, या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करून मी सर्व कामं जो रस्ते सुद्धा केले. मी आमच्या गावाला जो रस्ते, शिरोली जो रस्ता आहे, बोनिवली जो रस्ता आहे, इथनं काकोल्याला जो रस्ता आहे तिथं सुद्धा रस्ता नव्हता, तो सुद्धा मुख्यमंत्री सडक योजनेतून ती कामं मी केली.